शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोकसभा निवडणूकसाठी सोलापूर शहरातील महत्त्वाची बैठक पूर्व विभागातील व्यंकटेश्वर सांस्कृतिक भवन येथे दिनांक तेरा रोजी बुधवारी सायंकाळी सहा वाजता संपन्न झाली. सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने बूथ यंत्रणा सक्षम करण्यासाठी संपर्क प्रमुख अनिल कोकीळ साहेब बोलताना म्हणाले की पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी आपले सर्व मतभेद विसरून सर्व पदाधिकारी शिवसैनिकांनी एकजुटीने रात्रंदिवस काम करावे. महाराष्ट्राचे सर्व उद्योग व मुंबईचे महत्त्व संपवण्याचा प्रयत्न करणारे भाजपा हा एकमेव आपला दुश्मन आहे, हे लक्षात ठेवत सर्वांनी एकदिलाने काम करावे.
मित्रांच्या घरातले पाच मतं होते, त्यांचे दोनच मतं पडले, टिकमार्क झाले. बाकीची मतं कुठे गेली? मतदान केंद्रापर्यंत गेलेच नाही. त्यांच्या घरात काय ती मतं एवढी होती, आपल्याला कोण याचं एक- एकही मत गेलं नाही. म्हणजे असा अर्थ काय की त्या दिवशी तिथे नव्हते, कुठे गावी गेले होते, कुठे मुंबईला गेले होते, कुठे सुट्टी होती म्हणून पिकनिकला गेले. मग इथे महत्वाचा मुद्दा येतो की त्या बूथ प्रमुखाची जबाबदारी काय, त्या दहा कार्यकर्त्यांची जबाबदारी काय, तर ते मला दिलेले शंभर मतदार, त्याच्यापैकी साठ ते सत्तर मतदार जे आघाडीचे शिवसेनेचे आहेत, ते सत्तरच्या सत्तर मतदार मतदान केंद्रापर्यंत घेऊन जायचं आणि मतदान करून घ्यायचं. जे आपल्या विरोधात आहेत त्यांच्याकडे लक्षही द्यायची गरज नाही, त्यांना सांगा सांगायचं पण नाही चला म्हणून, पण जे आपले मतदार आहेत ते मतदान केंद्रापर्यंत पोहोचले तर तुम्ही संध्याकाळी सांगू शकाल की ह्या बूथवरती आम्ही किती मतदान घेऊ शकतो, कितीचा लीड आम्ही देऊ शकतो. ते संपूर्ण विधानसभेचा तसं करायला गेला तर आपला मतदार ह्या आपला उमेदवार या विधानसभेमध्ये.
याप्रसंगी उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केले. सुधीर संगेपाक, अहमद इनामदार यांचाही शिवसेनेत प्रवेश झाला. प्रथम नितीन मंठाळकरचे वडील राजू बिराजदारच्या सौभाग्यवती संतोष केंगनाळकर यांचे बंधू यांच्या निधन यांचे निधन झाले. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. प्रसंगी उपनेते शरद कोळी, पुरुषोत्तम बर्डे, उत्तम प्रकाश खंदारे, प्राध्यापक अजय दासरी, अमर पाटील, दत्ता गणेशकर, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, दत्तात्रय वानकर, संतोष पाटील, विष्णू कारमपुरी, निरंजन बुद्दुल, बाळासाहेब गायकवाड, बालाजी चौगुले, शशिकांत बिराजदार, दादा गेजगे, विठ्ठल वानकर, रवी कांबळे, अनिल जाधव, सौ ज्योती बसवंती, अमिता जगदाळे, अंबादास चव्हाण आदींची प्रमुख उपस्थिती होती. शेवटी सुरेश शिंदे यांनी आभार मानले.